गंगापूर रोडवरील शिवसत्य मैदान या ठिकाणी श्री तुळजाभवानी मंदिर ट्रस्ट आणि नगरसेवक योगेश हिरे यांच्या पुढाकारानं आयोजित सूर नक्षत्रांचे हा भव्य संगीत महोत्सव कोजागिरी पौर्णिमेनिमित्त उत्साहात पार पडला. या कार्यक्रमानं नाशिककरांच्या संगीत प्रेमाला नवा रंग देत कोजागिरीची रात्र सुरांच्या जादूमध्ये न्हावून निघाली. या कार्यक्रमामध्ये राष्ट्रीय फिल्म्स पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध गायिका सावनी रवींद्र यांनी आपल्या सुमधुर आवाजानं उपस्थित हजारो श्रोत्यांना मोहिनी घातली. त्यांच्यासोबत नाशिकचे सुप्रसिद्ध गायक विवेक केळकर आणि मिलिंद धटिंगण यांनी हे सुरेल गाण्यांनी वातावरण भारून टाकले. 20 वर्षांपासून तुळजाभवानी मंदिर ट्रस्टच्या वतीनं आमदार सीमा हिरे आणि ट्रस्टचे अध्यक्ष महेश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत असतो. यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमदार देवयानी फरांदे, आमदार राहुल ढिकले, शहराध्यक्ष सुनील केदार, माजी सभापती हेमगौरी अडके, माजी नगरसेविका स्वाती भामरे, हेमलता कांडेकर, वर्षा भालेराव, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, करण गायकर, सविता गायकर, श्याम बडोते, मुकेश शहाणे, भगवान दोंदे, साहेबराव आव्हाड, व्यंकटेश मोरे या प्रमुख पाहुण्यांचा ट्रस्टच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमामध्ये सावनी रवींद्र यांनी त्यांच्या गायकीनं सादर झालेल्या गाण्यांमध्ये सूर निरागस हो, करूया उदो उदो, नाही कळले कधी, तोच चंद्रमा, झुमका, गजरा मोहब्बतवाला, रेशमाच्या रेघांनी, आई भवानी, मल्हारवारी, शूर आम्ही सरदार या गाण्यांसह पुण्याची मैना, लावणी, मेलडी या गाण्यांवर उपस्थित श्रोत्यांसह गायिका सावनी रवींद्र यांनी ठेका धरल्याचं बघायला मिळालं. सावनी रवींद्र यांच्या गायकीसह जय भालेराव, सुनील साळवे, कमलेश शिंदे, आदर्श बोर्डे, देवाशिष पाटील, यश अहिरे, विधान बैरागी आणि महेंद्र फुलबकार यांच्या वाद्यवृंदानं संगीताचा थरार निर्माण केला. कोरससाठी कीर्ती कोल्हे, स्वरूपा साठे, समीर गोवंडे आणि अनिकेत पाटील यांनी साथ दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तुळजाभवानी ट्रस्टचे विश्वस्त विजय पाटील, समीर मोरे, संदीप थेटे, नितीन कोचर, मिलिंद ढगे, अरुण आहेर, सुबोध ताजनपुरे, सुबोध जोशी, शिवाजी पिंगळे, मंगला निकम यांनी मोलाचे प्रयत्न केले. या कार्यक्रमानंतर नागरिकांनी तुळजाभवानी मंदिर ट्रस्ट आणि नगरसेवक योगेश हिरे यांच्या आयोजनाचं कौतुक करत दरवर्षी अशा सांगीतिक मेजवानीची उत्सुकतेनं वाट पाहत असल्याची भावना व्यक्त केली.
कोजागिरी पौर्णिमेच्या सर्व नागरिकांना माझ्याकडनं खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, या नवरात्र उत्सवामध्ये आज आपण शेवटच्या पर्वामध्ये आपण पोहोचत आहोत. आज कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजाभवानी ट्रस्ट गंगापूर रोड तसेच सीमाताई हिरे, महेश हिरे, आमचा सर्व हिरे परिवार यांनी आज या ठिकाणी सावनी रवींद्र नावाच्या सुप्रसिद्ध गायिके की ज्यांना राष्ट्रीय फिल्म पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केलं, अशा गायिकेचा कार्यक्रम आज आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याचबरोबर आमच्या नाशिकचे सुप्रसिद्ध गायक मिलिंद झटिंगन व विवेक केळकर यांचं देखील या ठिकाणी गाणं सादर होणार आहे. सर्व गंगापूर वासियांना ही पर्वणीच आहे आणि आमच्या मंदिराच्या माध्यमातून आम्ही विविध कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये आता या नवरात्रीमध्ये सुद्धा सप्तशतीचे पाठ असो, स्त्री सुक्ताचं पठण असो किंवा आपल्या 55 फुटी रावणाचं दहन आम्ही दसऱ्याच्या दिवशी केलं. त्या दिवशी 30,000 लोक या ठिकाणी या मैदानावरती उपस्थित होते आणि या सगळ्यांच्या उपस्थित आम्ही दुष्ट प्रवृत्तीचं एक प्रतिमात्मक दहन केलेलं आहे. आणि आज आपण या ठिकाणी देवीची सेवा म्हणून एक संगीत सेवा आपण या ठिकाणी अर्पित करत आहोत. त्यामध्ये सावनी रवींद्र, मिलिंद झटिंगन, विवेक केळकर आणि अभिजित शर्मा तसेच इव्हेंट मॅनेजमेंट असलेले गोकुळ पाटील या सगळ्या चमूचं एक आपल्याला अतिशय सुश्राव्य असं गायन आपल्याला ऐकण्यास मिळालं आहे. या कार्यक्रमाला सर्व गंगापूर वासियांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे आणि असाच प्रतिसाद यापुढेही आम्हाला विविध कार्यक्रमांमध्ये आपल्याकडनं अपेक्षित आहे. आता पुढच्या चैत्र पौर्णिमेला देखील आम्हाला एक भागवत कथेचं आयोजन करण्याचा आमचा मानस आहे. त्यावेळेस देखील आपण सगळ्यांनी उपस्थित राहून आम्हाला उपकृत करावे. धन्यवाद.
या कार्यक्रमाच्या दरम्यान सूत्रसंचालन डॉक्टर स्मिता मालपुरे यांनी मनमोहक पद्धतीनं केलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.